ठाण्यात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपले वर्चस्व कायम ठेवत ठाणे हा त्यांचाच बालेकिल्ला असल्याचे सिद्ध केले आहे. शिवसेनेत उभी फूट पडल्यानंतर झालेल्या या निवडणुकीत शिंदेंनी आपले 75 शिलेदार निवडून आणले आहेत, तर ठाकरेंच्या शिवसेनेने देखील ठाण्यात खाते उघडले आहे. शिवसेनेचे माजी महापौर अशोक वैती यांचा पराभव करून ठाकरेंच्या शिवसेनेचे उमेदवार शहाजी खुसपे हे खऱ्या अर्थाने जायंट किलर ठरले आहेत. तर ठाकरेंच्या शिवसेनेचे माजी खासदार राजन विचारे यांच्या पत्नी नंदिनी विचारे यांचा पराभव झाल्याने ठाकरेंच्या शिवसेना आणि विशेष करून राजन विचारे यांच्यासाठी हा मोठा धक्का मानला जात आहे. शेवटच्या क्षणी महायुतीमध्ये सामील झालेल्या भाजपने देखील या निवडणुकीमध्ये मोठी ताकद लावली होती, मात्र भाजपला फारसे यश आले नाही. ठाण्यात भाजपचे 28 उमेदवार निवडून आले आहेत, त्यामुळे ठाण्यात महायुतीनेच गुलाल उधळला आहे. या निवडणुकीत स्वतंत्रपणे लढणाऱ्या अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला 9 जागांवर समाधान मानावे लागले आहे, तर शरद पवार यांच्या राष्ट्रवादीने 12 जागा जिंकल्या असून मनसेला मात्र या निवडणुकीतही आपले खाते उघडता आलेले नाही. तर एमआयएम पक्षाने या निवडणुकीत चांगली कामगिरी बजावत आपले 5 उमेदवार निवडून आणले आहेत. शिवसेनेत आणि त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये उभी फूट पडल्यानंतर झालेल्या ठाणे महापालिकेच्या निवडणुकीत राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपला बालेकिल्ला कायम राखला आहे. ठाणे महापालिकेत शिवसेना आणि भाजपने पहिल्यांदाच युतीमध्ये निवडणूक लढवली. यामध्ये शिवसेनेने 91 ठिकाणी आपले उमेदवार उभे केले होते, तर भाजपने 38 ठिकाणी आपले उमेदवार उभे केले होते. निवडणुकीपूर्वीच शिवसेनेचे 6 उमेदवार बिनविरोध निवडून आल्याने शिवसेनेचे उर्वरित उमेदवार हे निवडणुकीच्या रिंगणात होते. शिवसेनेचे सर्वाधिक उमेदवार निवडून आणण्यासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची प्रतिष्ठा पणाला लागली होती, तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गडकरी रंगायतन या ठिकाणी जाहीर सभा घेत ठाण्याच्या विकासाचा आढावा घेतला होता. अपेक्षेप्रमाणेच या ठिकाणी शिवसेना आणि भाजपचे सर्वाधिक उमेदवार निवडून आल्याने ठाणे महापालिकेत महायुतीचीच सत्ता बसणार हे निश्चित समोर आलेल्या निकालावरून स्पष्ट झाले आहे. या ठिकाणी स्वतः माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आणि मनसे पक्षप्रमुख राज ठाकरे यांनी ठाण्यात सभा घेतली, मात्र ठाण्यात याचा फारसा परिणाम दिसून आला नाही. ठाकरेंच्या शिवसेनेने मात्र प्रभाग क्रमांक 13 मध्ये आपले खाते उघडले असून ठाकरेंच्या शिवसेनेचे शहाजी खुसपे यांनी माजी महापौर अशोक वैती यांचा पराभव करून या ठिकाणी विजय मिळवला आहे. त्यामुळे शिवसेनेसाठी हा फार मोठा धक्का मानला जात आहे. अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला 9 जागांवर समाधान मानावे लागले आहे, तर शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचा 12 जागांवर विजय झाला आहे. विशेष म्हणजे काँग्रेसचे ठाणे शहर अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांचा देखील पराभव झाल्याने ठाण्यात काँग्रेसला देखील मोठा धक्का बसला आहे. तर गेल्या निवडणुकीत केवळ 2 जागा निवडून आलेल्या एमआयएमने मात्र 5 जागांवर विजय मिळवले असल्याने आश्चर्य व्यक्त करण्यात येत आहे.
सिवरेज प्रदूषित जी पाणी आपण असं सोडत होतो खाडी समुद्रामध्ये, ते देखील STP plant, इतके वर्ष STP plant नव्हते, ते देखील आम्ही कार्यान्वित करतोय. इकडे वैद्यकीय जो हे आहे, हेल्थ रिलेटेड जे विषय आहेत, बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना आहे, हॉस्पिटल सुविधा आहेत, त्या अपग्रेड आपण करतोय. एकंदरीत मेट्रो जे आहे, हे मेट्रोला देखील चालना दिलेली आहे. ज्या ज्या मेट्रोला स्थगिती दिली होती त्याला आम्ही स्थगिती काढून टाकली. बुलेट ट्रेनला स्थगिती दिली, ती काढली, त्याचं काम सुरू झालेलं आहे. मेट्रो 3 आहे, मेट्रो 2 आहे, मेट्रो 2A आहे, मेट्रो 7 आहे. हे सगळं नेटवर्क जे आहे आम्ही कंप्लीट करतोय.
ठाणे भारतीय जनता पार्टीला अतिशय अभूतपूर्व यश मिळालेलं या ठिकाणी दिसतंय आणि स्ट्राईक रेट जो आहे, म्हणजे कमी जागा आम्हाला वाट्यामध्ये येऊन सुद्धा आमचा स्ट्राईक रेट जो आहे तो भन्नाट आहे. 28 जागा आम्ही जिंकल्या, 38 जागा आम्ही लढलो, त्याच्यातल्या 6 जागा ज्या आहेत त्या CD कॅटेगरीमधल्या होत्या आणि त्याच्यामुळे जवळपास 32 पैकी भारतीय जनता पार्टीने 28 जागा या निवडून आणल्या आहेत आणि अति सामान्यातल्या सामान्य कार्यकर्त्यांना देखील या निवडणुकीमध्ये यश मिळालेलं आहे. हे अत्यंत महत्त्वाचं आहे की जे पार्टीचं अनेक वर्ष काम करणारे आहेत परंतु सामान्य आहेत, गरीब आहेत, त्यांना आम्ही भारतीय जनता पार्टीने तिकीट दिलं आणि ते देखील या निवडणुकीच्या निमित्ताने निवडून आले. निश्चितपणे ठाण्याला हा महायुतीचाच बालेकिल्ला आहे आणि त्याच्यामुळे सुस्पष्ट बहुमत हे ठाणे महापालिकेमध्ये आम्हाला मिळालेलं आहे. महायुतीच्या कार्यकर्त्यांचं आभार मानत असताना निश्चितपणे मी ठाणेकर मतदारांना देखील धन्यवाद देतो, त्यांचे देखील या निमित्ताने आभार मानतो.